इचलकरंजी व कुरुंदवाड परिसरात दहशत माजवणाऱ्या कोणे गँगच्या टोळी प्रमुखासह चार जणांच्यावर सहा महिन्यांसाठी जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम पंचावन्न अंतर्गत ही कारवाई करत एकोणतीस जानेवारीला अधिकृत आदेश जारी केला. कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी हा प्रस्ताव सादर केला होता. दरम्यान कुरुंदवाड पोलिसांनी झोपडपट्टी प्रतिबंधात्मक दादा कायद्यानुसार एकतर यापूर्वी हद्दपारीची दोन आणि हा तीन प्रस्ताव सादर करून त्याला मंजुरी मिळवत कारवाई केली. या कारवाईनं कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गुन्हेगारांचे धाबे दणाणलेत. इचलकरंजी, कुरुंदवाड व परिसरात कोणे गँग ने दहशत माजवत खंडणी, मारहाण, गुन्हेगारी कृत्य या आणि या टोळ्याच्या वाढत्या उपद्रवामुळे नागरिक नागरिक त्रस्त झाले होते. या टोळीचा प्रमुख शुभम संजय कोणे, राहणार चंदूर रोड, बर्गेमळा, इचलकरंजी, अर्जुन महेश निवाते, राहणार दातेमळा, इचलकरंजी, चैतन्य उर्फ गणेश जटाप्पा माळी, राहणार जुना चंदूर रोड, बर्गेमळा, इचलकरंजी आणि विशाल नरसिंग जाधव, राहणार लिंबू चौक, संतमळा, इचलकरंजी हे या टोळीचे प्रमुख सदस्य होते. या टोळीच्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी सादर केलेल्या प्रस्तावाची गडहिंग्लज विभागाचे पोलीस उपाधीक्षकांनी चौकशी करून आरोपींना आपली बाजू मांडण्यासाठी संधी दिली होती. मात्र या टोळीतील सदस्य खंडणी, जबरदस्ती वसुली, मारामाऱ्या तसेच सामान्य नागरिकांना धमकावणं असे कृत्य सातत्यानं सुरू असल्यानं सामाजिक आरोग्यास बाधा निर्माण झाली होती. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्यानं या टोळीचा दबाव होता. या गुन्हेगारीला प्रतिबंध घालण्यासाठी हद्दपारीच्या शस्त्रांचा वापर केला आहे.